आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. पंचवीसाव्या फेरीची अपडेट आलेली आहे. पंचवीसाव्या फेरी अंती पंकजा मुंडे यांना सहा लाख चौदा हजार नऊशे दहा मते पडलेली आहेत, तर बजरंग सोनवणे यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात मते पडलेली आहेत. त्यांचा मताचा आकडा आहे पाच लाख ब्याण्णव हजार तीनशे एकोणनव्वद. म्हणजेच तेवीसाव्या आणि चोवीसाव्या फेरीच्या तुलनेमध्ये पंकजा मुंडे यांचं मताधिक्य घटलेलं आहे. पंकजा मुंडे यांना पंचा पंचवीसावी फेरी अंती बावीस हजार चारशे एकवीस मतांची आघाडी मिळालेली आहे. पंकजा मुंडेंची ही आघाडी घटलेली आहे. नेमकी कोणत्या मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी घटलेली आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. यामध्ये सर्वप्रथम बीड विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बजरंग सोनवणे यांना आघाडी मिळालेली आहे. यामध्ये पंकजा मुंडे यांना दोन हजार नव्वद मिळ मते मिळालेली आहेत, तर बजरंग सोनवणे यांना सहा हजार पाचशे सदुसष्ट मते मिळालेली आहेत. गेवराईमध्ये सुद्धा अशीच कंडिशन आहे. गेवराईमध्ये पंकजा मुंडे यांना केवळ तेराशे एकोणसाठ मते मिळालेली आहेत, तर बजरंग सोनवणे यांना सहा हजार चारशे एकोणऐंशी एकोणनव्वद मते मिळालेली आहेत. या ठिकाणी सुद्धा बजरंग सोनवणे यांना मोठी आघाडी मिळालेली आहे. तर माजलगावमध्ये पुन्हा माजलगावमध्ये पंकजा मुंडे यांना मोठी आघाडी मिळालेली आहे. जवळपास चार हजार पाचशे पंचवीस मते पंकजा मुंडे यांना माजलगावमध्ये मिळाली, तर माजलगावमध्ये बजरंग सोनवणे यांना केवळ पंधराशे चौऱ्याण्णव मते मिळालेली आहेत. पुन्हा एकदा सांगतो, माजलगावमध्ये धारूर आणि वडवणी येथील मतमोजणी सुरू आहे. या दोन्ही तालुक्यामध्ये पंकजा मुंडे यांना मोठे मताधिक्य मिळताना दिसत आहे. त्यानंतर परळीमध्ये परळीमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक असा अशी आघाडी बजरंग सोनवणे यांना मिळताना दिसत आहे. परळीमध्ये पंकजा मुंडे यांना सोळाशे वीस तर बजरंग सोनवणे यांना एकोणीसशे तेवीस मते मिळालेली आहेत. केजमध्ये पुन्हा पंकजा मुंडे यांना मते म्हणजे मतांची आघाडी मिळालेली नाही. या ठिकाणी त्यांना मते मिळालेली आहेत अडतीसशे पन्नास, तर बजरंग सोनवणे यांना पंचेचाळीसशे वीस मते मिळालेली आहेत. केजमध्ये ब बजरंग सोनवणे यांना आघाडी मिळालेली आहे. आष्टीमध्ये पुन्हा एकदा बजरंग सोनवणे यांनाच आघाडी मिळताना दिसत आहे. आष्टीमध्ये पंकजा मुंडे यांना छत्तीसशे त्र्याहत्तर मते तर बजरंग सोनवणे यांना एकोणचाळीसशे चौऱ्याहत्तर मते मिळालेली आहेत. एकंदरीत सांगायचं जर झालं तर बीड, गेवराई, त्यानंतर परळी, त्यानंतर केज आणि आष्टी या मत विधानसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना आघाडी मिळालेली आहे. तर पंकजा मुंडे यांना माजलगाव, एकमेव माजलगाव मतदारसंघामध्ये आघाडी मिळताना दिसली आहे किंवा दिसून आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच पंकजा मुंडेंचं जे काही पंचवीस सॉरी तेवीस तेविसाव्या फेरीमध्ये आणि चोवीसाव्या फेरीमध्ये जे काही मताधिक्य होतं, चोवीस तेविसाव्या फेरीमध्ये चौतीस हजार सातशे पाच होतं, ते कमी झालेलं आहे. चोवीसाव्या फेरीमध्ये सुद्धा मताधिक्य चांगलं होतं, तीस हजाराचं मताधिक्य होतं, तीस हजार चारशेचं ते मताधिक्य कमी झालेलं आहे आणि बावीस हजार चारशे एकवीस असं मताधिक्य पंचवीसाव्या फेरी अंती पंकजा मुंडेंचं झालेलं आहे. लवकरच आपण सव्वीसाव्या फेरीमध्ये काय झालं हे आपण आपण अपडेट याचं आपण घेणार आहोत. कनेक्ट राहा महाराष्ट्र टुडे चॅनलशी.